बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते. Jitendra Awhad, Ramesh Chennithala Uddhav Thackeray यांच्या भेटीला गेलेले आहेत. Uddhav Thackeray आजपासून तीन दिवस दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि याच दौऱ्यादरम्यान आपण पाहतोय आता महत्त्वाच्या नेत्यांची बैठक होणार असल्याचं सध्या कळतंय. दरम्यान याच बैठकीमध्ये जागा वाटपावर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता Jitendra Awhad, Ramesh Chennithala Uddhav Thackeray यांच्या भेटीला गेलेले आहेत. या बैठकीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. Uddhav Thackeray आजपासून तीन दिवस दिल्ली दौऱ्यावर आहेत. प्रमोद जगताप आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. प्रमोद, Jitendra Awhad आणि Ramesh Chennithala ठाकरेंच्या भेटीला गेलेत, या बैठकीचं नेमकं कारण काय?
अगदी बरोबर आहे. खरं तर तासाभरापूर्वी जेव्हा Uddhav Thackeray राजधानी नवी दिल्लीमध्ये संजय राऊत यांच्या निवासस्थानी पोहोचले त्यानंतर ते विविध नेत्यांच्या भेटी घेणार आहेत. पण काही वेळापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Jitendra Awhad पोहोचले होते. त्यानंतर साडेपाच वाजताच्या दरम्यान Ramesh Chennithala जे maharashtra काँग्रेसचे प्रभारी आहेत ते देखील Uddhav Thackeray यांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. विधानसभेच्या निवडणुका अगदी काही काळावरती आहेत, पुढच्या तीन महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत. जागा वाटपासंदर्भात खरं तर बेसिक चर्चा होऊ शकते अशी माहिती मिळते, कारण विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने maharashtra मध्ये देखील चर्चा होत असल्या तरी Ramesh Chennithala जे प्रभारी आहेत त्यांच्याकडे अतिशय महत्वाची भूमिका आहे. या सगळ्यामध्ये Uddhav Thackeray, संजय राऊत, Jitendra Awhad आणि Ramesh Chennithala या महत्वाच्या नेत्यांमध्ये भेट होऊ शकते.
निश्चित, त्यामुळे बैठकीमध्ये नेमकं काय होतं याकडे सगळ्यांच्या नजरा असणार आहेत. प्रमोद, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.